नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या भविष्याला एक नवी दिशा देणाऱ्या एका अत्यंत मोठ्या घोषणेबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. एक अशी योजना जी केवळ महाराष्ट्राचा नकाशाच नाही, तर लाखो लोकांचं भविष्य बदलण्याची क्षमता ठेवते.
एक शहर मुंबई, त्यानंतरचं शहर नवी मुंबई आणि आता महाराष्ट्र सरकार एक नवा अध्याय सुरू करत आहे, तिसरी मुंबई. होय, ही कोणतीही चर्चा किंवा अफवा नाही, ही एक अधिकृत घोषणा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्वतः यावर शिक्कामोर्तब केला आहे. चला तर मग समजून घेऊया की हा तिसऱ्या मुंबईचा महाप्रकल्प नेमका आहे तरी काय, कारण याचा थेट संबंध आपल्या भविष्यातील घर, नोकरी आणि आपल्या शहराच्या विकासाशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही केवळ कागदावरची योजना नाही. या प्रकल्पासाठी हजारो कोटींची गुंतवणूक याआधीच निश्चित झालेली आहे, जी या योजनेचे गांभीर्य स्पष्ट करते.
पण एक प्रश्न साहजिकच मनात येतो, मुंबई आणि नवी मुंबई असताना तिसरं शहर वसवण्याची गरजच काय? सरकारला एवढा मोठा निर्णय का घ्यावा लागला? यामागे काही ठोस कारणं आहेत?
बघा, मुंबईने अनेकांना संधी दिली, पण आज हे शहर वाढती लोकसंख्या आणि वाहतूक कोंडीमुळे आपल्या क्षमतेच्या पलीकडे गेलं आहे. नवी मुंबईने थोडा दिलासा दिला, पण आता तिचाही विस्तार पूर्ण क्षमतेने झाला आहे. म्हणूनच आता एका संपूर्ण नियोजनबद्ध शहराची गरज आहे. एक असं शहर जे रोजगाराचं नवं केंद्र बनेल आणि जिथे लोकांना मोकळा श्वास घेता येईल. गरज तर स्पष्ट आहे, पण या गरजेवर सरकार जो आराखडा मांडत आहे तो नेमका कसा असेल? चला, या नव्या शहराचं स्वरूप आणि त्याची रचना सविस्तरपणे समजून घेऊया.
ही तिसरी मुंबई प्रामुख्याने रायगड जिल्ह्यात साकारली जाणार आहे. यामध्ये Panvel, उरण, Pen आणि कर्जत या महत्त्वाच्या तालुक्यांचा समावेश असेल. इतकंच नाही, तर भविष्यात याचा विस्तार अलिबागपर्यंत होण्याचीही दाट शक्यता आहे.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे शहर केवळ घरांचं जंगल नसेल. याची मूळ संकल्पना आहे एम्प्लॉयमेंट हब, म्हणजेच रोजगाराचं एक मोठं केंद्र. इथे प्लग अँड प्ले मॉडेलवर उद्योग उभारले जातील. म्हणजे उद्योगांसाठी सगळ्या पायाभूत सुविधा तयार असतील, त्यांना फक्त येऊन आपलं काम सुरू करायचं आहे.
या संपूर्ण प्रकल्पाचा केंद्रबिंदू असेल नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या आसपासचा परिसर. सिडकोमार्फत या भागातील 175पेक्षा जास्त गावांचा विकास करून एक सुनियोजित शहर उभं केलं जाईल. साहजिकच एवढा मोठा प्रकल्प केवळ स्थानिक पातळीवर यशस्वी होऊ शकत नाही. म्हणूनच या प्रकल्पात जागतिक गुंतवणुकीवर भर देण्यात आला आहे. जगभरातून येणाऱ्या गुंतवणुकीतून इथे अत्याधुनिक पायाभूत सुविधा उभ्या राहत आहेत.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वित्झर्लंडमधील दावोस येथे झालेली वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम. तिथे महाराष्ट्राने गुंतवणुकीचा एक नवा विक्रम प्रस्थापित केला आणि त्याचाच एक भाग म्हणून तिसऱ्या मुंबईतील पहिलं शहर रायगड Pen ग्रोथ सेंटर विकसित करण्याची योजना आखण्यात आली.
Korea, Switzerland, America, Finland, Dubai आणि सिंगापूर यांसारख्या मोठ्या देशांतील नामांकित कंपन्यांनी या प्रकल्पात गुंतवणूक करण्यासाठी प्रचंड उत्सुकता दाखवली आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, तिसरी मुंबई हे एक जागतिक शहर बनण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे.
पण हे नवं आर्थिक केंद्र मुंबईशी जोडलं कसं जाणार? तर याचं उत्तर आहे अटल सेतू. हा पूल दक्षिण मुंबईला थेट ह्या नव्या शहराशी जोडणारा सर्वात महत्त्वाचा दुवा ठरणार आहे.
आणि सगळ्यात मोठी आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे अटल सेतूमुळे दक्षिण मुंबई ते तिसरी मुंबई हे अंतर कापायला लागणार आहेत फक्त 20 मिनिटं. हो, फक्त 20 मिनिटं. हा एक क्रांतिकारी बदल ठरणार आहे.
हे नवं शहर data centres, IT hub, manufacturing, logistics आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट अशा विविध क्षेत्रांचं केंद्र असेल. म्हणजेच मुंबईला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याच्या दिशेने हे एक अत्यंत महत्त्वाचं आणि मजबूत पाऊल आहे.
आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. या भव्य योजनेचा सामान्य नागरिकांच्या जीवनावर काय परिणाम होईल आणि ही योजना प्रत्यक्षात आणताना सरकारसमोर कोणती आव्हानं उभी आहेत?
या प्रकल्पाचा सर्वात मोठा आणि थेट फायदा म्हणजे इथे मुंबईच्या तुलनेत अधिक परवडणारी घरं उपलब्ध होण्याची मोठी शक्यता आहे आणि हे मध्यम वर्गासाठी निश्चितच एक मोठा दिलासा ठरू शकतं. पण हा प्रवास सोपा नाही. सरकारसमोर अनेक आव्हानं आहेत. हजारो एकर जमिनीचं संपादन करणं, स्थानिक शेतकऱ्यांचा विश्वास जिंकणं आणि त्याचवेळी कांदळवन व पर्यावरणाचं संवर्धन करणं ही एक मोठी जबाबदारी असणार आहे. एकंदरीत तिसरी मुंबई हा केवळ एक प्रकल्प नाही, तर महाराष्ट्राच्या शहरी विकासाचा एक नवा अध्याय लिहिण्याचा हा एक महत्त्वाकांक्षी प्रयत्न आहे. एक असं शहर घडवण्याचं हे स्वप्न आहे जे स्वच्छ असेल, आधुनिक असेल आणि वेगवान असेल. पण सर्वात मोठा प्रश्न हा आहे की कागदावर दिसणारी ही भव्य योजना प्रत्यक्षात तितकीच यशस्वी होईल का, यावर नक्कीच विचार करायला हवा.